हाडांचा ठिसूळपणा ही अतिशय कॉमन दिसणारी गोष्ट, आता त्याविषयी बोलूयात आपण. हाडं जी बनलेली असतात आपली, त्याच्यासाठी कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फेट आणि त्याच पद्धतीनं अनेक व्हिटॅमिन्स ही महत्त्वाची असतात, जसं की व्हिटॅमिन डी. ह्याच्यासाठी लागणारे काही हॉर्मोन्स आपल्याला थायरॉइड आणि पॅराथायरॉइड या ग्रंथीमधनं मिळतात. ह्याच्यापैकी कुठल्याही घटकाचा इम्बॅलन्स झाल्यास तुम्हाला हाडांचा ठिसूळपणा आणि हाडांचे वेगवेगळे आजार हे सहन करायला लागू शकतात. ज्यावेळी तुम्हाला हाडं दुखत असतील, वरचेवर स्नायूंमध्ये क्रॅम्प्स येत असतील, ज्या वेळेला तुम्हाला कळतं की सततची बसूनची पाठदुखी यायला लागलेली आहे, त्यावेळेला विटॅमिन्स लेवल समजून घेणं आणि योग्य पद्धतीनं त्याची रिप्लेसमेंट करणं, योग्य पद्धतीनं त्याचं नियोजन करणं हे फार महत्त्वाचं असतं. सूर्यप्रकाशामधनं मिळणारं व्हिटॅमिन डी हे आपल्याला जरी योग्य गोष्ट असली तरी तेवढं एक्सपोजर किंवा तेवढी स्किनची ताकद निर्माण करण्याची व्हिटॅमिन डी ही आपल्याला गॅरंटेड नसते आणि त्यामुळे आपण याच्यासाठी योग्य पद्धतीचं रिप्लेसमेंट घेणं आणि हाडांचं आयुष्य चांगलं ठेवणं हे महत्त्वाची गोष्ट आहे.